रसिक मित्र हो संतोष लिमण यांनी लिहिलेला एक अप्रतिमाने हृदयस्पर्शी लेख जगायचं राहून गेलं नाही पाहिजे अभिवाचन उमेश शिंदे मित्र हो क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काहीच काहीच खबर नाही कोणालाच आयुष्य जातं रुसण्या फुगण्यात बरं का आयुष्य जातं रुसण्या फुगण्यात अबोला पकडण्यात बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात जेवणाच्या सर्व्हिसमध्ये कोणीही परमनंट नाही मित्रांनो आज आहे तर उद्या नाही शेवटी फक्त फोटो रूपी आठवणीच राहतात जगून घ्या बोलून घ्या मनमुराद हसून घ्या आलस रडायला तर रडूनही घ्या रुसलं असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे वय नोकरी व्यवसाय प्रतिष्ठा जात पात धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे मित्रांनो नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या लहानपणी वाटतं मोठं व्हावं मोठेपणी वाटतं श्रीमंत बाबं आणि आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं या सगळ्या चक्रविवाहामध्ये जगायचं मात्र राहून जातं ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा खूप कमवून तरी कुठं घेऊन हो आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे यावरही आपला अभ्यास हवा बर का आज मन मारून जगालही पण तुमच्या मनाचं काय पैसे नक्कीच कमवा पण स्वतःसाठीही थोडं जगा मित्रांनो खूप काही कमवालंही पण स्वतःचे छंद स्वतःची आवड स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील ना तर मात्र सर्व काही कमावू नये आपण कफल्लक आहोत म्हणून म्हणून मित्रांनो जगायचं राहून नाही गेलं पाहिजे असं जगा अभिवाचन उमेश शिंदे धन्यवाद